नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओमध्ये पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये जो काही एक संभ्रम निर्माण झालेला आहे पॅट परीक्षेच्या संदर्भामध्ये, तर तो संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे. मी Sanjay Palve, V P S high school Lonavala, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी अध्यापनाचे कार्य करत असून गेले पंधरा ते सोळा वर्षापासून मी या शाळेमध्ये अध्यापनाचे कार्य करत आहे. तर पॅट या संदर्भामध्ये मागच्या वर्षीपासून पॅट ही परीक्षा गव्हर्नमेंटनी घेण्यास सुरुवात केलेली आहे. नवीन वर्षामध्ये जुलै महिन्यामध्ये पायाभूत परीक्षा आणि त्यानंतर प्रथम सत्र परीक्षा म्हणून जी पॅट घेतली जाते आणि द्वितीय सत्र परीक्षेमध्ये सुद्धा दुसरी पॅट असते. तर या परीक्षेमधून विद्यार्थ्यांच्या जी काही प्रगतीचा आलेख आहे याची चाचपणी ग गव्हर्मेंट करत असतं आणि जे विद्यार्थ्यांना मार्क्स त्यामध्ये मिळतात, गुण मिळतात, तर त्या गुणांचं संकलन आपल्याला गव्हर्मेंटची जी काही वेबसाईट ओपन करून दिली जाते, साईट ओपन करून दिली जाते, यामध्ये मार्क्स फिलअप करावे लागतात <clears throat> आणि त्यानुसार गव्हर्मेंट निर्णय घेत असतं की विद्यार्थ्यांचा प्रगतीचा आलेख कशा प्रकारे आहे आणि श कशा प्रकारे आणखीन अध्यापनामध्ये बदल करावेत आणि नवीन नवीन कोणत्या योजना विद्यार्थ्यांसाठी आणाव्यात यासाठी हा प्रयत्न असावा, यासाठी जी पॅट परीक्षा आणलेली आहे. तर पॅट म्हणजे काय हे प्रथम मी पालकांसाठी समजावून सांगेल, कारण पालकांच्या मनामध्ये असे खूप संभ्रम आहेत की ही परीक्षा गव्हर्मेंटची परीक्षा म्हणून संबोधली जाते, तर गव्हर्मेंटचीच परीक्षा आहे, गव्हर्मेंट ही परीक्षा घेण्यास शाळाला सांगत असतं आणि गव्हर्मेंटच ही प्रश्नपत्रिकासुद्धा उपलब्ध करून देत असतं. पॅट म्हणजे progressive assignment test. Progressive assignment test म्हणजे काय, तर विद्यार्थ्याची प्रगती कशा प्रकारे झालेली आहे, संकलित चाचणी आपण म्हणू शकतो याला. आकारित आणि संकलित हा जो दोन प्रकार आहेत गेल्या दहा वर्षापासून गव्हर्मेंटने आणलेले आहेत, तर त्या या संदर्भातच ही परीक्षा आहे. तर चोवीस ऑक्टोबर ते सॉरी बावीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर या दरम्यान ही परीक्षा घ्यायला गव्हर्मेंटने सांगितलेलं आहे आणि तशा प्रकारचे वेळापत्रक त्या त्या संस्थेला, शाळेला, जिल्हा परिषदला तयार करायला सांगितलेले आहेत आणि तसे वेळापत्रकसुद्धा तयार झालेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याला अशा प्रकारचे वेळापत्रक पोहोचलेले असतील किंवा पोहोचतील देखील, तर त्यानुसार त्या परीक्षा त्याच दिवशी कंडक्ट करायला गव्हर्मेंटने सांगितलेलं आहे. वेळेचा ब तसं थोडाफार बदल होऊ शकतो. ज्या सकाळ सत्रातील परीक्षा शाळा आहेत त्यांना सकाळी ती परीक्षा घ्यावी लागेल, ज्या दुपार सत्रातील शाळा आहेत त्यांना दुपारी ती परीक्षा घ्यावी लागेल, परंतु ती परीक्षा ही त्याच दिवशी घ्यायची आहे असं एक बंधन आहे. वेळेचं बंधन गव्हर्मेंटने आपल्याला यामध्ये टाकलेलं नाही आहे. तर त्या पद्धतीने तसं वेळापत्रक प्रत्येक शाळा तयार करेलच, संस्था तयार करेलच, यामध्ये काही शंका नाही.
तरी परीक्षाचं जे वेळापत्रक आहे ते बावीस ऑक्टोबरला प्रथम भाषा जी आहे विद्यार्थ्यांची तर तो पेपर होणार आहे. आता प्रथम भाषा आणि तृतीय भाषा हा काय फरक आहे ते मी तुम्हाला नंतर समजावून सांगेलच. तर दुसरा जो पेपर आहे दुसऱ्या दिवशी तेवीस ऑक्टोबरला तृतीय भाषा हा पेपर आहे आणि चोवीस ऑक्टोबरला गणित मॅथमॅटिक हा एक विषय आहे आणि त्याच्यातला भाग पहिला हा बा चोवीस तारीख आणि भाग दुसरा गणित भाग दोन हे पंचवीस तारखेला घ्यायला गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे. तर त्याची जी काही टायमिंग आहे, वेळ जी दिलेली आहे, मार्क्स जे आहेत हे वेगवेगळे आहेत, हे पण आपण समजून घेऊयात. प्रथम मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक विनंती करेल की या अशा शैक्षणिक व्हिडिओ आपल्याकडं भरपूर येत असतात, नवीन नवीन जे काही नियम असतात त्या संदर्भातसुद्धा आपण खूप खुलासा करण्याचा प्रयत्न करतो. तरी सर्व पालक आणि विद्यार्थ्यांनी आपलं जे चॅनल आहे तो लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, कारण जे काही बदल गव्हर्नमेंटच्या अध्यापनामध्ये किंवा नियमामध्ये होत असतात त्या संदर्भात आपण नवीन नवीन व्हिडिओ तयार करत असतो. तरी सर्वांनी याला आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही किंवा त्यांना तुम्ही जर अशा प्रकारचं जर लाईक सबस्क्राईब केलं नाही तर नवीन जो आपला व्हिडिओ आहे तो आपल्यापर्यंत पोच तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्याचा खुलासा आपल्याला होणार नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला हे सबस्क्राईब करणं फार महत्त्वाचं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे प्रथम भाषा आणि तृतीय भाषा हा काय प्रकार आहे, तर काही शाळा ह्या इंग्लिश मीडियमच्या असून पण ते गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत, <clears throat> इंग्लिश मीडियम आहे परंतु गव्हर्नमेंटच्या आहे, तर त्यांना जी प्रथम भाषा असते तर त्यांची इंग्लिश ही प्रथम भाषा आहे आणि मराठी माध्यमाची जी शाळा आहे त्यांची मराठी ही प्रथम भाषा आहे. त्यामुळे प्रथम भाषेचा पेपर होणार आहे. प्रथम भाषेचा म्हणजे कोणता पेपर होणार आहे, तर मराठी माध्यमाचा किंवा सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांचा मराठीचा पेपर त्या दिवशी होणार आहे आणि इंग्लिश माध्यमाचा जो पेपर आहे तो इंग्लिशचा पेपर त्या ठिकाणी होणार आहे. तर आणि तृतीय भाषा दुसरा पेपर आहे तेवीस तारखेला तृतीय भाषा. तृतीय भाषा म्हणजे कोणता पेपर, तर मराठी माध्यमाची तृतीय भाषा किंवा सेमी इंग्लिशची तृतीय भाषा ही इंग्रजी असते, त्यामुळे इंग्रजीचा पेपर त्या दिवशी होणार आहे. आणि इंग्लिश मीडियमची जी तृतीय भाषा आहे ही मराठी आहे, त्यामुळे तो पेपर मराठीचा त्या दिवशी होणार आहे. हे जे कन्फ्युजन आहे ते पालक आणि विद्यार्थ्यांनी प्रथम समजावून घ्यायचं आहे. आणि चोवीस तारखेला मॅथमॅटिक आहे, मग तुम्ही मराठी माध्यमाचे जरी विद्यार्थी असेल तर मॅथमॅटिक्सचाच पेपर होणार आहे आणि इंग्लिश माध्यमाचे विद्यार्थी असेल तरीसुद्धा मॅथमॅटिक्सचाच पेपर होणार आहे. याच्यामध्ये काही संभ्रम होण्याचं कारण नाही आहे. फक्त नववीच्या वर्गासाठी जर विचार आपण केला तर नववीच्या गणितामध्ये दोन भाग आहेत, गणित भाग एक आणि गणित भाग दोन. तर पंचवीस तारखेला हा सॉरी चोवीस तारखेला हा गणित भाग एकचा पेपर आणि पंचवीस तारखेला हा गणित भ भाग दोनचा पेपर, आणि चोवीस आणि पंचवीस या दोन्ही दिवशी गणिताचे पेपर या ठिकाणी या नववीच्या विद्यार्थ्यांचे होणार आहेत. त्यासाठी विद्यार्थ्यांनी त्या पद्धतीने तयारी करणं गरजेचं आहे. आता त्यानंतर आपण जर गेलो तर आता इयत्ता वाईज जर आपण केलं तर तिसरीपासून <clears throat> ही पॅटची परीक्षा घेण्यात येणार आहे. मग तिसरी, चौथी, त्याच्यानंतर पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि नववी असे चार टप्पे या परीक्षेसाठी करण्यात आलेले आहे. तर तेवीस तारखेला जो पेपर होणार आहे तर या संदर्भामध्ये प्रथम मी तुम्हाला माहिती सांगेल, कारण तेवीस तारखेला हा इंग्लिश या विषयाचा पेपर होणार आहे. आता प्रत्येक विषयाच्या संदर्भामध्ये माहिती द्यायला एकाच व्हिडिओमध्ये शक्य होणार नाही आहे, कारण तो व्हिडिओ फार लेंदी होईल, आपल्याला त्याचा कंटाळा येईल पाहायला. त्यामुळं हे तीन चार टप्प्यामध्ये हे पेपर आपण हे व्हिडिओ बनवणार आहोत. चार टप्पे याचे होतील. तर पहिल्या टप्प्यामध्ये आपण तेवीस तारखेचा, बावीस तारखेचा मराठीचा पेपर आहे, पण प्रथम मी तेवीस तारखेचा पेपर का घेतला, कारण मी माझ्या शाळेमध्ये इंग्रजी हा विषय शिकवतो. मग माझ्या विद्यार्थ्यांना या विषयाची पटकन जाणीव व्हावी किंवा त्यांच्या त्या पालकांमधला तो जे संभ्रम आहे तो दूर करण्यासाठी हा या विषयाचा मी प्रथम माहिती सांगत आहे. तेवीस तारखेला जो पेपर होणार आहे तो इंग्लिशचा पेपर आहे. म्हणजे जी काही तृतीय भाषा आपण म्हणतो त्या तृतीय भाषेचा पेपर आहे. म्हणजे तृतीय भाषा म्हणजे कोणती, तर मराठी माध्यम आणि सेमी इंग्लिशचा इंग्लिशचा पेपर आणि इंग्लिश माध्यमाचा मराठीचा पेपर. तर त्या मराठीच्या पेपरच्या संदर्भामध्ये, आणि हे शेड्यूल सगळ्यांचं सेमच आहे, याच्यामध्ये काही फरक नाही. तर तिसरी चौथीचा जो काही प्रकार आहे तो लेखी आणि तोंडी ह्या दोन भागामध्ये हा पेपर डिव्हाइड केलेला आहे. आता लेखीमध्ये किती मार्क्स असणार, तर लेखीमध्ये असणार तिसरी आणि चौथीसाठी लेखीमध्ये असणार आहेत तीस मार्क आणि तोंडीसाठी असणार आहेत दहा मार्क. ओके, हे झालं लेखी आणि तोंडीमध्ये. तर तोंडीमध्ये काय येणार आहे ते पेपरमध्येच एक नियोजन करून ठेवले आहेत. पहिले जे प्रश्न आहेत ते तोंडीचे प्रश्न आहेत, पहिले दोन तीन प्रश्न तोंडीचे आहेत, प्रॅक्टिकल तोंडी वगैरे, आणि त्याच्यानंतरचे जे प्रश्न आहेत ते लेखीच्या स्वरूपामध्ये आहेत आणि त्यांचे मार्काचं डिवायडेशन पण त्याच पद्धतीने केलेलं आहे. आणि हे झालं तिसरी चौथी. आणि पाचवी आणि सहावीसाठी आता त्यांचं कसं आहे, लेखी आणि तोंडी सेम आहे, पण त्यांना चाळीस प्लस दहा is equal to पन्नास, म्हणजे चाळीस मार्काचं लेखी आहे. पाचवी आणि सहावीसाठी सांगतो मी, चाळीस मार्काचं लेखी आहे आणि दहा मार्काचं तोंडी आहे. टोटल होणार दहा मार्क्स आणि वेळ किती असणार तर नव्वद मिनिट, म्हणजे दीड तासाचा वेळ त्यांच्यासाठी असणार आहे. वेळेचं थोडंफार मागं पुढं होऊ शकतं, कारण मुलांना ती प्रश्नपत्रिकेचे जे काही फॉर्मॅट आहे तो माहीत नसल्यामुळे थोडाफार संभ गोंधळ होऊ शकतो, तर तो दूर करण्यासाठी थोडाफार वेळ इकडे तिकडे होऊ शकतो, काही अडचण नाही. तर नव्वद मिनटं तिसरी ते सहावीसाठी नव्वद मिनटाचा वेळ दिलेला आहे. तिसरी चौथीसाठी चाळीस मार्काचा पेपर, तीस प्लस दहा is equal to चाळीस, आणि पाचवी आणि सहावीसाठी नव्वद मार्काचाच पेपर, चाळीस प्लस दहा is equal to पन्नास असा हा पेपर असणार आहे. आता सातवी आणि आठवीसाठी कसा पेपर असणार आहे? सातवी आणि आठवीसाठी लेखी आणि तोंडी सेम आहे, परंतु जो टायमिंग आहे एकशे वीस मिनिटाचा केलेला आहे, म्हणजे दोन तास केलेला आहे.
तर का दोन तास केला? कारण त्यांचा पेपरचं जे काही मार्क्सचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते जास्त वाढवलेलं आहे. पन्नास मार्काचं लेखी आहे त्यांना आणि दहा मार्काचं तोंडी आहे, मिळून झाले साठ मार्क, बरोबर. पन्नास मार्काचं लेखी, दहा मार्काचं तोंडी, मिळून झाले साठ मार्क. म्हणून या विद्यार्थ्यांना थोडासा जास्त वेळ देण्यात आलेला आहे, अर्धा तास जास्त दिलेला आहे. आता नववीसाठी कसं आहे? नववीसाठी लेखी आणि तोंडी सेम आहे, एकशे वीस मिनटं आहेत. जे काही सातवी आठवीसाठी आहेत तसेच नववीसाठी पण आहेत, एकशे वीस मिनटं आहेत. आणि पण त्यांचे मार्क्स जास्त वाढलेले आहेत, त्यांची बुद्धिमत्ता विद्यार्थ्यांची जास्त असते, वय वय जास्त असतं, त्यामुळं त्यांना मार्क्स जरी जास्त असेल तर दोनच तासाचा वेळ दिलेला आहे. कारण त्यांना मार्क्स आहेत ऐंशी मार्काचा लेखीचा पेपर असणार आहे आणि वीस मार्काचा तोंडीचा पेपर असणार आहे. म्हणजे ऐंशी मार्कामध्ये जे काही त्यांचं त्यांना जे त्यांचे शिक्षक शिकवतात वर्ष गेल्या सहा महिन्यापासून प्रथम सत्राचं जे काही पोर्शन असतो या सर्व पोर्शनमधला मधलेच प्रश्न त्याच्यामध्ये असणार आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी प्रथम ही एक गोष्ट मी या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो की घाबरून जायचं नाही आहे. जे तुम्हाला जून महिन्यापासून शिक्षकांनी तुमच्या शिकवलेलं आहे आत्तापर्यंत परीक्षेच्या वेळेपर्यंत तेच तोच पोर्शन त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटचा पेपर आहे, पॅट आहे, हा नेमकं कसा पेपर आहे, ह्याच्यामध्ये नेमकं काय येणार आहे, तर एवढं घाबरून जायचं, पॅनिक व्हायचं काहीही कारण नाही आहे. तर सरळ सरळ आपला अभ्यास करायचा, शिक्षकांनी सांगितलेल्या सूचनांचं पालन करायचं. शिक्षक ज्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायला सांगतात त्याच पद्धतीने तुम्ही अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला कोणताही त्या ठिकाणी प्रॉब्लेम येणार नाही, अडचणी निर्माण होणार नाहीत, हे नक्की आहे. तर नववीसाठी पूर्वी नववीपर्यंत हा आत्ता सध्या नववीपर्यंत पॅट परीक्षा घेण्यात येते. पूर्वी असं नव्हतं की फक्त असा संभ्रम होता संस्थेवरती काम करणाऱ्या शिक्षकांचा की ही परीक्षा आपल्यासाठी नाही आहे, गव्हर्नमेंटची परीक्षा आहे, फक्त ती तुमच्या महानगरपालिकेची शाळा, नगरपालिकेची शाळा किंवा नगर परिषदेच्या शाळेमध्ये किंवा जि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये फक्त हा पेपर घेण्यात येतो. तर तसा हा पेपर त्याच शाळेमध्ये घेण्यात येत नाही. सरकारच्या ज्या शाळा आहेत, अनुदानित शाळा, तर त्या सर्व अनुदानित शाळांमध्ये, मग ते इंग्लिश माध्यमाच्या शाळा असो किंवा मराठी माध्यमाच्या शाळा असो किंवा सेमी इंग्लिश असो, त्या सर्व शाळेमध्ये हा पेपर घेण्यात येत आहे. तर आपण आज फक्त जे काही तेवीस तारखेचा पेपर आहे इंग्रजी या विषयाचा, तर त्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. पुढचा जो आपला व्हिडिओ येणार आहे तर तो व्हिडिओ येणार आहे बावीस तारखेचा जो मराठीचा पेपर होणार आहे, तर त्या संदर्भात येणार आहे. तरी आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबा, जेणेकरून ज्यावेळेस आपला व्हिडिओ आपण अपलोड करू त्यावेळेस पहिली नोटिफिकेशन तुम्हालाच मिळेल आणि हा जो संभ्रम आहे पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा हा दूर होईल. ओके, तर या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.